त्यांनी जेव्हा त्यांना खेचून बाहेर काढलं त्यानंतर ते सोडलं गेले, नाहीतर त्यांना अजून काहीतरी इंजुरी झाली असती किंवा एखादी नस फ्रॅक्चर झाली असती, काहीतरी प्रॉब्लेम झाला असता. आमच्या एवढीच अपेक्षा, आता एनसी फाटली आहे. आता त्याच्या पुढे कायदेशीर बाबी आम्हाला माहीत असल्यामुळे आम्ही काय बोलणार नाही की गुन्हाच दाखल होऊ द्या.
अशा वकिलावर हल्ला होणं म्हणजे एक प्रकारे हा एक तमाशा आहे.
आणि ह्या व्यक्तीकडून माझ्या जीवितास धोका आहे.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये वकील संरक्षण कायदा लागू करावा यासाठी खूप प्रयत्न चाललेले आहेत. वर्षानुवर्ष हा कायदा रेडी आहे, परंतु हा अंमलबजावणी याची करण्यात येत नाही आहे. महाराष्ट्र शासन कुठे त्याच्यावर दुर्लक्ष करते आणि अशाच या सर्व रणधुमाळीमध्ये काल अ, बेलापूर विभागामध्ये एक घटना घडलेली आहे की एका वकिलावर प्राणघातक प्र- पद्धतीचा हल्ला करण्यात आलेला आहे. नक्की तो हल्ला काय होता, कशामुळे तो हल्ला झालेला आहे, कोणत्या वकिलावर झालेला आहे, कोणत्या ॲडव्होकेटवर झालेला आहे, कुठल्या कोर्टामध्ये झाला, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ॲडव्होकेट सतीश रणदिवे आहे, ज्यांच्यावर हल्ला झाला होता. सर, काय सांगाल, काल तुमच्यावर जो हल्ला झालेला आहे, एक्झॅक्टली त्याचं कारण काय होतं, अ, ती सिच्युएशन काय होती, त्याविषयी थोडी माहिती द्या.
काल अ, दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी मी माझ्या दुसऱ्या हेअरिंगसाठी अ, बेलापूर येथील J T R CIDCO J T R येथे गेलो होतो. पण मग तिथे गेल्यानंतर मला कळालं की हेअरिंगचा बोर्ड डिस्चार्ज झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी सहज मला आठवलं की माझी एक ऑर्डर पेंडिंग आहे तिथे, रिकव्हरीचा सूट होता. त्याच्यामध्ये अ, समोरची जी व्यक्ती अ, होती ती रिव्हिजनमध्ये गेली होती. म्हणून मी ती अ, त्यामध्ये ऑर्डर झाली की नाही ते चेक करण्यासाठी तिथे क्लर्क वाघमारे नावाचे क्लर्क आहेत, त्यांना विचारायला गेलो आणि अ, त्यांना तिथे विचारलं तर अ, ते म्हणले की ऑर्डर झालेली आहे आणि मी त्या ते टपालामध्ये दिलेली आहे, आउटवर्डला दिलेली आहे. म्हणून मी परत एक खातीरजमा करण्यासाठी मी टपालामध्ये तिथे गेलो आणि तिथे रवी रवी होते, रवी नावाचे क्लर्क आहेत, त्यांनाही विचारलं की टपालामध्ये ऑर्डर आलेली आहे का? तर अ, ते मला र- रवी साहेब म्हटले की एक अ, एक कुठली तरी एक एजेड व्यक्ती आली होती आणि ती माझ्याकडून जबरदस्तीने दोन्ही ऑर्डर घेऊन गेली. म्हणून मी परत आतमध्ये आलो, कार्यालयाच्या ऑफिसमध्ये आलो, आतमध्ये आलो आणि तिथे बघितलं तर अ, जे तात्याबा महादेव शिंदे होते ते त्यांनी दोन्ही इन्व्हलप ओपन केले होते आणि त्यांच्या हातात त्या ऑर्डर होत्या आणि ते वाचत होते. मग मी ते अ, मी बघितलं आणि मग तिथे जाऊन परत वाघमाऱ्यांना सांगितलं की टपालामध्ये ऑर्डर नाहीये. ते जे महादेव अ, शिंदे आहेत, माझे जे अपोनंट होते आधीच्या केसमध्ये, ते की त्यांनी ऑर्डर घेतलेली आणि ते तिथे वाचत आहेत. मग यावरती अ, जे वाघमारे होते क्लर्क, त्यांनी त्याला तात्याबाना तात्याबाला भोसलेला बोलवलं, त्यांचा क्लर्क, आणि त्याच्या मदतीने त्या ता- तात्याबाई शिंदेला स्वतःकडे बोलवलं आणि त्याच्याकडून ऑर्डर काढून घेतली आणि ते त्याला ओरडले. आता ते त्याला ओरडले आणि आधीच त्याच्या आणि त्याच्या हवावरून मला वाटत होतं की ऑर्डर ही त्याच्या त्याच्या ॲडव्हर्समध्ये झालेली आहे आणि माझ्या फेवरमध्ये झालेली आहे. मी स्वतःही मला ऑर्डर काय झाली हे माहीत नव्हतं.
आणि त्याने मा- मी बेसावध असताना अचानक माझ्यावरती ते राग अनावर झाला आणि अचानक त्याने माझ्यावरती ह- हल्ला चालू केला. त्याने मला भिंतीवर ढकललं, माझा गळा दाबून धरला. तीन ते चार मिनिट त्याने माझा गळा दाबून धरला होता. पण माझ्या सुदैवाने माझा तिथे एक मित्र, मेटे नावाचा मित्र बाजूला होता, त्याने मला कसं बसं सोडवलं त्याच्यातून. आणि अं, आणि हा सगळं झाल्यानंतर तिथे बरेचसे तिथे सिडकोमध्ये जे का- कर्मचारी वर्ग आहे ते तिथे उपस्थित होता. बरेचसे जण तिथे I witness आहेत. असा सदर प्रकार घडलेला आहे.
अ, मला सांगा सर, सदर जो व्यक्ती आहे तात्याबाई शिंदे म्हणून तुम्ही सांगा, जे विरोधक होते, ज्यांच्या विरोधामध्ये ऑर्डर केली, तुमच्या फेवरमध्ये गेली आली आहे ऑर्डर, ते अ, पोलीस विभागाशी निगडीत होते का? ह्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
हो, ते पोलीसमध्ये अ, पोलीसमधून रिटायर झालेले आहेत आणि त्यांना कायदा आणि सुव्यवस्थेची पूर्ण जाणीव आहे.
अ, ह्याच्यानंतर तुमची काय भूमिका राहिली? तुमच्या सर्व वकील संघटना किंवा वकील मित्रांची काय एक्झॅक्टली सांगा? तुम्ही पोलीस स्टेशनला गेले का? पोलीस स्टेशनला तुम्हाला काय सांगितलं गेलं तिथे गेल्यानंतर?
मी माझ्या सहकारी जे वकील मित्र आहेत त्यांच्या मदतीने पोलीस स्टेशनला गेलो, सीबीडी पोलीस स्टेशनला, आणि त्याच्याविरुद्ध एनसीआर दाखल केलेली आहे. पोलिसांनी पण आश्वासन दिलेलं आहे की त्याच्यावरती प्रतिदम प्रतिबंधात्मक अ, कारवाई करणार म्हणून.
धन्यवाद. तर अ, अशा प्रकारे तुम्ही काय एक्झॅक्टली झाली होती घटना ते आपण जाणून घेतली आहे. आपल्यासोबत रिटायर्ड पोलीस अधिकारी सुद्धा आहे, जे आता ॲडव्होकेट क्षेत्रामध्ये आहे. अ, सर, तुम्ही घटना जाणून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुमचं तुमची भूमिका काय असेल किंवा तुमची प्रतिक्रिया काय ह्याच्यावर?
जी घटना ज- झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. एखाद्या वकिलावर अटॅक होणं हे काही योग्य नाही आणि अशा घटनेचा मी व्यक्तिशः तीव्र निषेध करतो. अटॅक करणारा जरी रिटायर पोलीस कर्मचारी असला तरी कायदा सर्वांसाठी समान आहे. कायद्याचा आदर हा सर्वांनी ठेवावा आणि तो पोल रिटायर अधिकारी आहे, क- कर्मचारी आहे म्हणून त्याला वाचवावं अशी कोणती भूमिका आम्ही करणार नाही. आम्ही मी तीव्र शब्दात त्या घटनेचा निषेध करतो.
ओके, तर तीव्र शब्दामध्ये त्यांनी निषेध केलेला आहे. अधिक पोलीस अधिकारी आलेले आहेत. अ, त्यांनी सांगितलं की पोलीस अधिकारी जरी असले तरी पण कायदा सर्वांसाठी समान असतो, त्यांच्यावर कारवाई योग्य ती होणे आवश्यक आहे. आपल्यासोबत सिनियर काउन्सिल आहेत ॲडव्होकेट काशी सर. सर, अ, काय सांगाल हे तुम्ही घटनेच्या संदर्भात? तुम्ही अ, खूप वर्षापासून ॲडव्होकेसी करता, ते पॉलिटिकली तुम्हाला चांगला बॅकग्राऊंड आहे, अ, तुम्ही सर्वांबरोबर उठता बसतात. एक्झॅक्टली ही घटना झाली, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अत्यंत निंदनीय घटना आहे. Quasi judicial authority J T R समोर जर प्रकरण लागत असेल आणि एखाद्या साध्या साध्या क्षुल्लक प्रकरणामध्ये जर वकिलांवर धावून जाण्याची प्रक्रिया होत असेल तर आता वकील संरक्षण कायद्याची किती गरज आहे हे संबंधितांना कळलं पाहिजे. मागच्याच आठवड्यात महाराष्ट्र आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीने या संदर्भात एक दिवसीय संप करण्याचं सुद्धा निवेदन दिलं होतं. चीफ जस्टिस यांनी इंटरव्हेन केलं आणि त्यांनी सांगितलं की येत्या अधिवेशनामध्ये आम्ही सरकारला सांगू आणि आम्ही पण आमच्याकडून रेफरन्स देतो की या सगळ्या घटना रेकॉर्डवर जात आहेत. काल आमचे सगळे वकील मित्र, आमचे थोरडे सर असतील आणि सगळी टीम होती, त्यांनी ही सगळी घटना रेकॉर्डवर घेतली, एन सी आर दाखल केला. मला वाटतं एन सी आर दाखल करण्यापेक्षा जे प्रोव्होकेशन होतं, ज्या पद्धतीने हल्ला होता, मला वाटतं त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल होणे गरजेचं होतं. हे जे साधे साधे जर वादामध्ये इतक्या प्रकारे जर होत असतील तर आम्ही आमच्या इथे क्रिमिनल प्रॅक्टिस चालते, आपल्याकडे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, मोकासारखी केसेस इथे होतात. आमच्या सगळ्यांच्या जीवाला हे टोळी विद्यामध्ये वकील हा कुणाचाही नसतो, ज्याचे एक त्याचं कार्यालयीन कामकाज करत असतो तो सुद्धा कोर्टाचा भाग आहे. इथे असं होतं की प्र-, कोर्टातल्या प्रत्येक काम करणाऱ्या माणसाला प्रोटेक्शन आहे, फक्त वकीलला प्रोटेक्शन नाही आहे. जर हीच घटना कुठल्या क्लर्कबद्दल झाली असती, कॉन्स्टेबलबद्दल झाली असती किंवा कोणत्याही न्यायालयीन कर्मचाऱ्याबद्दल झाली असती तर खूप मोठा गदारोळ झाला असता आणि त्याच्या संदर्भात अत्यंत गंभीर दखल घेतली गेली असती. पण वकील हा व-, स-, ह्या सगळ्या प्रक्रियेचा इंटिग्रेटेड पार्ट अजून सुद्धा पार्ट हा समजून घेतला नसल्यामुळे आम्ही थोडंसं सुरक्षित दृष्टीने नक्कीच वंचित आहोत. अनेक ज्युनियर वकील प्रॅक्टिससाठी येतात, क्रिमिनल खटले असतात, सिव्हिल खटले असतात. आज नवी मुंबई सारख्या ठिकाणी छोट्या मोठ्या घटनेसुद्धा मोठा स्टेक इन्व्हॉल्व असतो, त्यामुळे त्या स्टेककडे आपल्याला विरुद्ध ऑर्डर जाते, आपला समोरचा वकील, वकील किंवा पक्षकार हा आपल्यावर भा-, भारी पडतोय म्हटल्यानंतर वैयक्तिक जाऊन करणे अत्यंत निंदनीय आहे. हे सुदृढ समाजाचं लक्षण नाही आहे. त्या म-, त्या एका घटनेमुळे सगळ्या वकिलांना परत आपल्या सुरक्षिततेची काळजी वाटते. मला वाटतं हा आवाज आपल्या मार्फत स-, स-, सरकारकडे जावा. जे विधानसभेत विधान परिषदेमध्ये सगळे सुशिक्षित आमदार बसले त्यांना ह्याचं कळावं, कारण की त्यांच्यावर जेव्हा गुन्हे दाखल होतात त्यांना जेव्हा प्रक्रिया होते त्या सुद्धा वकील लागतो. आज जे सरकार टिकले ते स-, वकील आणि न्यायालयामुळे टिकलेलं आहे. मला वाटतं हा भाग वंचित राहू नये सुरक्षित दृष्टीने, यासाठी व्यापक काम करणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र बार कौन्सिलला या मतदान मी या प्लॅटफॉर्मने सांगू शकतो की आपण जे स-, मुख्य न्यायाधीशांच्या दिलेल्या वचनामुळे थांबला होता त्याच्यावर पुनर्विचार करा. वकील संरक्षण कायदा ही काळाची गरज आहे आणि आपलं आम्ही आपल्याकडे एक नेतृत्व, पालक नेतृत्व म्हणून बघतो. जर, अ, ह्याच्यावर काही ठोस कार्य झाले नाही तर परत बा-, तालुका तालुक्यामध्ये उठाव करून सरकारला ही गोष्टीची जाणीव करून द्यायला लागेल.
आपल्यासोबत अ, कल्पेशजी आहेत ॲडव्होकेट, त्या सर्व घटने पोलीस स्टेशनला गेले होते त्याच वेळेस ते उपस्थित होते. अ, सर, पोलिसांचं ह्या संदर्भामध्ये कसं धोरण राहिलं? कारण की घटना तर अ, आपल्याला माहिती पडली होती, अ, पोलिसांचा ह्याच्यामध्ये कसा रिप्लाय राहिला? अ, जे सेक्शन लावलेलं आहे, कलम लावले आहे, ती एन सी एक साधी, कारण की अशा गोष्टीमध्ये मोस्टली जेव्हा कोणता प्राणघातक पल्ला हा, प्रकारचा हल्ला होता, कारण की गळा दाबण्यात आला, कंठ दाबण्यात आला होता, त्या अनुषंगाने जी कलमं लावली ती योग्य आहेत का आणि त्याच्यानंतर एफ आय आर होणं गरजेचं आहे का?
मला तर वाटतं एफ आय आर निश्चितच दाखल व्हायला पाहिजे होता, कारण ज्या व्यक्तीने आमच्या वकील साहेबांवर अटॅक केला आहे त्याला कायद्याची पूर्ण जाणीव असून तो सुज्ञान व्यक्ती होता. फक्त एक गोष्ट अशी आहे की ते सिनियर सिटीजन आहेत, परंतु केवळ आणि केवळ ते सिनियर सिटीजन आहेत आणि म्हणून त्यांनी अशी घटना, त्यांच्याकडून असं कृत्य घडलं म्हणून त्यांना आपण बगल नाही देऊ शकत. त्यांनी जो अटॅक केला होता जेव्हा ते सेवेत असतील त्यावेळी त्यांनी अशा बऱ्याच केसेस पाहिले असतील की त्यांना ते इतर नागरिकांपेक्षा जास्त सुज्ञ आहेत, की त्यांना माहिती आहे की त्यांच्या व्यक्तीच्या कुठल्या बॉडी पार्टवर जर आपण अटॅक केला तर त्या व्यक्तीला जास्त धोका उत्पन्न होऊ शकतो. त्याने त्या व्यक्-, त्या पद्धतीने त्या व्यक्तीने आमच्या वकील साहेबांवर अटॅक केला. त्यांनी त्यांच्या गळ्याला अगदी इथे दोन ते तीन मिनिटं दाबून जोरात पकडलं, भिंतीवर त्यांना आपटलं, म्हणजे त्यांच्या जीवावर त्यांनी उठले होते आणि त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. आमची विनंती हीच होती की पोलिसांनी त्यांच्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने केलेला जो हल्ला असतो त्या कलमांखाली गुन्हा नोंदवून घ्यावा. परंतु आम्ही सर्व जाण्यापूर्वी पोलिसांनी तिथे एनसीआर रिपोर्ट फाईल केला होता. आता प्रक्रिया अशी आहे की एनसीआर रिपोर्ट एकदा फाईल झाला की जोपर्यंत कोर्टाची परवानगी घेत नाही तोपर्यंत पोलिसांचे हात बांधले जातात. आता त्या माध्यमातून आम्ही पोलिसांना विनंती केली की तुम्ही तिकडे त्या व्यक्तीवर प्रतिबंधात्मक कारवाईचे उपाय चालू करा, प्रतिबंधात्मक त्यांच्याकडून बॉन्ड वगैरे साईन करून घ्या आणि पुढची जी कायदेशीर सनदशीर लढाई आहे ती तर आम्ही कोर्टात लढणारच आहोत. आता हा भाग राहिला गौण. काय झालं की वकील साहेब तिथे काल जेडीआर कार्यालयात होते आणि जेडीआर कार्यालय एक असं कार्यालय आहे की जिथे वकिलांची उपस्थिती फारच तुरळक असते. हा जर प्रकार जर आमच्या कोर्टात जर झाला असता तर आम्ही तो संघर्ष काय असतो किंवा एका वकिलावर एखाद्या तिराईत व्यक्तीने हात उचलण्याचा काय प्रकार त्याला काय त्याला उप परिणाम भोगू शकतो, अगदी आमचं रक्त सांडेपर्यंत आम्ही त्या व्यक्तीबरोबर संघर्ष करण्याची तयारी ठेवतो. आणि माझं तर आव्हान आहे सगळं वकील मित्रांना, बंधू भगिनींना, की जर आपल्याला जर कायद्याचं संरक्षण नाहीये आणि आपल्याबरोबर जर कोणी असं चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर आपण सरतशीर मार्गाने तर लढा देऊयाच, परंतु आपल्या प्रत्येक बांधवाला आणि भगिनीला जर कायदेशीर किंवा असं जर गैरकायदेशीर मार्गाने आपल्याबरोबर कोणी वागत असेल त्यावेळी अगदी रक्ताचा शेवटचा थेंब सांडेपर्यंत तिकडे संघर्ष करायची तयारी आपण ठेवली पाहिजे.
तर रक्ताचा शेवटचा थेंब सांडेपर्यंत संघर्ष करण्याची तयारी दाखवलेली आहे वकिलांनी. आपल्यासोबत रामकर सर आहेत, ॲडव्होकेट रामकर सर, ते बार संघटनेचे वकील संघटनेचे पदाधिकारी सुद्धा आहे. सर, एकंदरीत तुम्ही पदाधिकारी आहात, तुमच्यासमोर सातत्याने अशा विविध गोष्टी येत असतात, परंतु आज वकिलांवरच हल्ला झालेला आहे आणि ते पण जे डी आर कोर्टामध्ये झालेला आहे. बरे ते ट्रिब्युनल कोर्ट असू दे, परंतु ते कोर्ट आहे ते हल्ला झालेला आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये पोलिसांची भूमिका, त्या तिथल्या कार्यकाल कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांची, अधि पदाधिकाऱ्यांची भूमिका, अधिकाऱ्यांची भूमिका आणि एकंदरीत विरोधकांचा रोष, या सर्व सिच्युएशनवर तुमचं काय म्हणणं आहे?
वकिलांवर होणारा हल्ला हा नवीन नाही आहे. सातत्याने हे हल्ले महाराष्ट्रामध्ये होत आलेले आहेत. याच्यावरती बार काउन्सिलनी मागच्या वेळेस आठवड्यापूर्वीच की मुख्य चीफ जस्टिस साहेबांना पत्र देऊन आंदोलन करण्याचं चाललं होतं, परंतु चीफ जस्टिस साहेबांच्या विनंतीमुळे ते आंदोलन मागे ठरलं. पण आता सिच्युएशन अशी आहे की आज पुन्हा हीच घटना आमच्या कोर्टामध्ये पण घडली. जर अशाच घटना वारंवार घ घडत घडत राहिल्या तर वकिलांना प्रॅक्टिस करणंही मुश्किल होऊन जाईल. त्याच्यात जर जे डी आर कोर्टामध्ये जिथं गर्दी तुरळक आहे, माणसं कमी आहेत, वकील कमी आहेत, तिथे जर अशा प्रकारचे अंदागोंदी कारभार असेल की ऑर्डर डिस्पॅच होण्याच्या आधीच जर हातात मिळत असतील तर प्रश्नचिन्ह त्यांच्यावर पण उपस्थित होतं की ते प्रॉपरली काम त्यांची ड्युटी फॉलो करतायत की नाही आणि जे डी आर साहेबांचं त्यांच्यावर किती नियंत्रण आहे, हाही विषय होतो. परत जो मारणारा अधिकारी आहे तो सुज्ञ होता, त्याला माहिती होतं जर गळा दाबला तर जीव पण जाऊ शकतो. जर उद्या त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर मग आता प्रशासनाला जाग येणार कधी आहे? प्रशासन कधी बघणार आहे की वकील संरक्षण कायदा अंमलात आला पाहिजे? जर वकील संरक्षण कायदा अंमलात येत नसेल तर आम्ही ह्या हिवाळी अधिवेशनात पुन्हा बार काउन्सिलच्या माध्यमातून प्रशासनाला पत्रव्यवहार करून तो वकील संरक्षण कायदा अंमलात आणा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. परत माझी अशी पण विनंती आहे की जेवढे महाराष्ट्रातले तालुका बार आहेत आणि जिल्हा बार आहेत या सर्व वकिलांनी एकत्र येऊन एकदा पुन्हा आपण वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा यासाठी शासनाला आपण विनंती करूया आणि आपल्या बार काउन्सिलच्या माध्यमातून आपला प्रस्ताव आपण शासनाकडे मांडूया, जेणेकरून वकिलांवर होणारे अन्याय हे विनाकारण होणारे अन्याय हे वाचवले जातील.
तर इथून पुढेही कोणत्याही कोर्टामध्ये, कोणत्या प्रकारच्या कोर्टामध्ये अशा प्रकारचे वकिलांवर हल्ले होऊ नये यासाठी तुम्ही शासनाला कोणत्या गोष्टी सुचवाल ज्या तत्काळ लागू करण्यात याव्यात?
तत्काळ जो कायदा जो मसुदा तयार झालेला आहे वकील संरक्षण कायदा तोच एकदा रेफर करून शासनाने लवकर निर्णय घेऊन कायदा अंमलात आणावा, त्याला वेळ पण जाणार नाही, अंमलबजावणीला फार पडते एक महिन्याचा कालावधी लागेल, पण शासन का उशीर आणि डिले करते याचं कारण आम्हाला कळत नाही.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे नवी मुंबईमध्ये जॉईंट रजिस्ट्रार कोर्टामध्ये जे सिडकोचं जे सोसायटीचं काम चालतं सोसायटी मॅनेजमेंटच्या आणि सोसायटीच्या कंप्लेंटविषयी, तर त्या ठिकाणी काल वकिलांवर एका वकील ॲडव्होकेटवर वकिलांवर हल्ला झालेला होता विरोधी पक्षाकडून, कारण की त्यांच्या बाजूने ती ऑर्डर लागली नव्हती. जे ॲडव्होकेटवर हल्ला झाला त्यांच्या बाजूने ही कंप्लेंट जी तो निकाल लागला होता आणि याचा राग मनात धरून प्राणघातक प्रकारचा हल्ला करण्यात आलेला आहे. आता पोलिसांनी याच्यामध्ये पोलिसांची भूमिका खूप महत्त्वाची आहे, कारण की वकील संघटनांनी व सर्व वकिलांनी एक प्रकारे एक प्रकारे इशारा दिलेला आहे का जर इथून पुढे कोणत्याही प्रकारची घटना घडली तर वकील रक्ताचा थेंब शेवटचा थेंब सांडेपर्यंत संघर्ष करण्यास तयार आहे. त्याच्यामुळे कुठलाही संघर्ष पुढचा भविष्यामध्ये उद्भवू नये, त्यामुळे पोलिसांनी त्यांची प्रामाणिकपणे आणि पारदर्शी भूमिका घेऊन संबंधित व्यक्तीवर कशा कशा पद्धतीने योग्य प्रकारचे प्रतिकात्मक असू दे किंवा एफ I R नोंदवता होईल, कारवाई करता येईल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि ॲडव्होकेट सतीश रणदिवे यांना न्याय देणं गरजेचं आहे, कारण की जे लोक ह्या न्याय व्यवस्थेमध्ये सर्वात मोठे भूमिका बजावतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सर्वांना न्याय देण्यासाठी सर्वात पुढे असतात, प्रतिनिधित्व करतात, त्यांच्यावरच जर न्याय मागण्याची वेळ असेल किंवा न्याय अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर ही निश्चितच पुढे निंदनीय गोष्ट आहे आणि याच्याविषयी राज्य शासनाने विचार करावा आणि लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करावा. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.